नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी कुरकुरीत अशी अळूवडी पाहणार आहोत. त्यासाठी इथे काही मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत व त्याच्या अशा ज्या मधल्या शिरा असतात व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या पानांच्या मी शिरा कट करून घेतल्या आहेत. तर मी एवढी पानं घेतलेली आहेत अळूची. आता याच्यासाठी आपल्याला एक हिरव्या मिरचीचं छोटंसं वाटण लागणार आहे, ते बघून घेऊ आपण. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसूण घेणार आहोत. त्यातच एक तुकडा अद्रक आणि काही ओल्या खोबऱ्याचे मी काप करून घेतले आहेत, तेही आपण याच्यात ऍड करून घेऊ. जिरेही ऍड करून घेतले आहे. इथे थोडीशी कोथिंबीरीचे काड्या घेतलेल्या आहेत पाठीमागच्या. आता हे आपल्याला छान मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे 2 मोठ्या वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यातच जे आपण आता हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं, खोबरं, हिरवी मिरची, आलं आणि लसणाची, ती ऍड करून घेऊ. ती ऍड केल्यानंतर त्यातच आपल्याला हळद ऍड करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, मीठ ऍड करून घेतलं आहे. त्यातच आता आपण ओवा ऍड करून झाला आहे. त्यातच आपण 2 चमचे तीळ ऍड करून घेऊ. ओवा आणि तीळ नक्की ऍड करा, त्याच्यामुळे वड्यांची चव खूप छान येते आपल्या. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण मिरची वाटून घेतलेली, त्यातच मी पाणी ऍड करून घेतलं आहे. थोडं थोडं करून आपण पाणी ऍड करून घेऊ आणि आपलं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊ. पीठ जास्त घट्टही नाही ठेवायचं आपल्याला आणि जास्त पातळही नाही ठेवायचे आहे. त्याच्यामधली कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. व्यवस्थित मिक्स करणे हे मी पीठ मिक्स करून घेते.
इथे बघू शकता आपलं पीठ झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. यात मी तांदळाचं पीठ ॲड नाही केलं, जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण वड्या वळून घेऊ. आता मी एक पान असं घेतलं आहे, त्यावर आपल्याला असं पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळीकडे एकसारखं पीठ आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे पानावरती. बघू शकता अशा प्रकारे पूर्ण पानाला पीठ लावून घेतलं आहे. त्यावरच आपण दुसरं पान असं उलट्या दिशेने ठेवून घेऊ. तर त्याच्यावरही आपल्याला असं पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित पातळ लेअर करून घ्यायची आहे आपल्याला पिठाची, अगदी जाडही नको. अशा प्रकारे परत आपण त्याच्यावर एक दुसरं पान ठेवून घेणार आहोत. बघू शकता एकावर एक आपण असे व्यवस्थित अरेंज करत जायचे पानं. व्यवस्थित असं दाबून पीठ लावायचं आहे आपल्याला. पानं म्हणजे व्यवस्थित एकमेकाला असे चिटकतात. परत एक पान ठेवून घेतलं आहे मी. 5 पानं घेतली आहेत मी एका वडीसाठी. तर थोडीशी आपल्याला अशी इकडनं मुडपून घ्यायचे, तिथेही आपल्याला असं पीठ लावून घ्यायचं. परत इकडची साईड थोडीशी, जास्त नाही. परत त्याच्यावरही आपल्याला छान पॅक करून घ्यायचे. आणि जे आपले कॉर्नर आहेत त्यांनाही आपल्याला असं इथे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता आपण रोल करायला स्टार्ट करू. व्यवस्थित इथे परत आपण आता थोडंसं पीठ लावून घेऊ. असं दाबून आपल्याला छान अळूवडीचा रोल करून घ्यायचा आहे. बघू शकता.
असा आपला अळूवडीचा रोल तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सगळे रोल तयार करून घेते. अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या मी करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या स्टीम करून घेऊ. अशा प्रकारे मी वड्या स्टीमरमध्ये ठेवून घेतल्या आहेत. एक वडी मी अशी वरती ठेवून घेते व्यवस्थित. आता आपण त्याला लीड लावून घेऊ. व्यवस्थित झाकण लावा जेणेकरून त्यातनं वाफ जाणार नाही. आणि एक 15 मिनिटांसाठी आपण व्यवस्थित वड्या स्टीम करून घेऊ.
बघू शकता इथे आपल्या 15 मिनिटांनंतर वड्या छान उकडून झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घेऊ आणि मगच कट करायला घेऊ. इथे आपल्या वड्या छान थंड झालेल्या आहेत. आता व्यवस्थित कट करून घेऊ. वड्या पूर्णपणे थंड झाल्याशिवाय कट करायला घेऊ नका, नाहीतर वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. मी पूर्णपणे वड्या थंड करूनच कट करायला घेतल्या आहेत. इथे एकसारख्या वड्या मी कट करून घेतल्या आहे. बघू शकता तुम्ही इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. कढईमध्ये आपलं तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यात आपण आता वड्या छान लाईट ब्राऊन तळून घेऊ. एका वेळी जास्त वड्या घालू नका, 4 ते 5च वड्या एका वेळी घाला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला वड्या तळता येतात व वड्यांचे तळताना तुकडेही होत नाही. बऱ्याच जणांचे वड्या तळताना वड्या तेलामध्ये सुटतात. त्याचं हेच कारण आहे की एका वेळी खूप वड्या जर तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर थंड होऊन आपल्या वड्या तेलामध्ये सुटतात. त्याच्यामुळे एका वेळी 4 ते 5च वड्या तळून घ्या.
गॅस इथे मीडियमच ठेवा, जास्त फास्टही ठेवू नका. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला छान लाईट ब्राऊन होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता वड्यांची एक बाजू झालेली आहे. आता आपण व्यवस्थित वड्या पलटून घेऊ. इथे आपल्या वड्या छान लाईट ब्राऊन तळून झालेल्या आहेत. एकसारख्या रंगावर मी छान वड्या तळून घेतल्या आहेत. आता आपण वड्या काढून घेऊ. बघू शकता आपल्या वड्यांना छान असा कलर आलेला आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क करू नका. इथे आपली वड्यांची एक बॅच झालेली आहे. आता मी दुसरी बॅच सोडून घेते. इथे परत दुसरी बॅच वड्यांची मी सोडून घेतली आहे. त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित लाईट ब्राऊन अशा तळून घेऊ. बघू शकता आपली दुसरी बॅचही वड्यांची छान तळून झालेली आहे. व्यवस्थित अशा एकसारख्या रंगावर आपल्याला सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत अशा. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला ही अळूवड्यांची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.